नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल. आज कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजार भाव. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती मुंबई, आवक आहे दहा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती कराड, आवक आहे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पण एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे बारा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे सहा क्विंटलची, किमान दर एक हजार चारशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती इस्लामपूर, आवक आहे चाळीस क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती कामठी, आवक आहे आठ क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती कल्याण, आवक आहे तीन क्विंटलची, किमान दर एक हजार चारशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे अकरा हजार नऊशे क्विंटलची, किमान दर सातशे पन्नास, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे तीस. पुढील बाजार समिती लोणंद, आवक आहे सहा हजार क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.